मी उज्वला सुतार, क्षेत्रमाऊली इथं राहते आणि आपला सिव्हिल संदर्भातला विषय आहे की जेणेकरून लोकांना बाबा तुम्ही सेवा नीट देत नाही, त्यांच्याशी उद्धटपणे तुमच्या वॉर्डबॉय असतील, मावशी असतील किंवा डॉक्टर लोक असतील, हे त्यांना रिस्पॉन्स देत नाही आहेत. आणि एका अनुभवावरून मी हे केलेलं आहे. का तर एक अपंग व्यक्ती इकडे तिकडे फिरत होती, त्याची कागदपत्र सगळे अस्तव्यस्त होती, त्यांना कुणीही मदत केली नाही. ते जेणेकरून बाबा जनरल फ्लोअरपासून तिसऱ्या फ्लोअरवर एकटे चालत गेले. तिथं पण पाच सात डॉक्टर असतील, वॉर्डबॉय असतील, मावश्या असतील, कुणीही त्यांना मदत केली नाही. तर मला एवढंच म्हणायचं आहे की क्रांतिसिंह नाना पाटील हे नाव किती दिमागानं हॉस्पिटलला दिलेलं आहे, तर तशी क्रांती काही केलेली जात दिसत नाही आहे तिथं. आणि तुम्ही जर तुम्हाला सरकार एवढं बाबा फॅसिलिटी देते, त्याचा तुम्ही सिव्हिलमध्ये वापर करा ना. तर सोनोग्राफी असेल, स्कॅनिंग असेल, एक्सरे असेल, तुम्ही वेळेवर करून घ्या ना. तर गुरुवारी पेशंट ॲडमिट केला आणि सोमवारी तुम्ही नुसता एक्सरे काढता, परत म्हणता काही प्रॉब्लेम नाही, काही नाही, असं नाही, असं नाही. तुम्ही इलाज योग्य तऱ्हेने करा. तुम्हाला सरकार पगार देत आहे, तुम्ही सरकारची नोकरी करता, त्या नोकरीला तुम्ही बाबा जागा आणि पहिला तुम्ही स्वतःचा माणूस जागा करा आणि माणसाशी माणसासारखे वागा, सहकार्य करा, अशी माझी मागणी आहे. एवढं.
आता
मी दलित महासंघाची उपाध्यक्ष आहे आणि माझं नाव उज्वला सुतार, क्षेत्रमाऊली. नाव सांग.
काशीराम पवार.